shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 17 ऑक्टोबरला म्हणजे शुक्रवारी आले आहेत वसुबारस आणि या वसुबारसपासून दिवाळी सणाची सुरुवात होते. दिवाळी सण हा एकूण 5 दिवसाचा असून हा पहिला दिवस आणि या पहिल्या दिवशी दिवाळीचा पहिला दिवा हा लावला जातो. या वसुबारसला गो उत्सव द्वादशी असेही म्हणतात. येत्या 17 ऑक्टोबरला रमा एकादशी सुद्धा आहे आणि याच एकादशीच्या दिवशी दरवर्षी वसुबारस हा सण साजरा केला जातो. वसुबारस या दिवशी गाय आणि तिच्या वासराची पूजा केली जाते. आपल्या हिंदू धर्मात समुद्र मंथनातून 5 कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यात नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा वसुबारस सण जो आहे तर तो साजरा केला जातो. आपल्या हिंदू धर्मात गायीला पवित्रतेचे, संपन्नतेचे आणि मांगल्याचे प्रतीक मानले जाते आणि म्हणून या दिवशी गायींना गोमाता म्हणून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि घरात समृद्धी व धनप्राप्तीसाठी त्यांची पूजा केली जाते. वसु म्हणजे धन किंवा द्रव्य आणि बारस म्हणजे द्वादशी तिथी. या दिवशी गायींची पूजा केल्याने घरात लक्ष्मीचे आगमन होते आणि आपल्याला धनलाभ होत असतो. तसेच या दिवशी गायीची पूजा केल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते, समृद्धी आणि कुटुंबाला उत्तम आरोग्य मिळत असते. या गायीच्या पोटामध्ये 33 कोटी देवता वास करत असतात आणि वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा करून तिला काही वस्तू खाऊ घातल्याने 33 कोटी देवतांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होत असतो. धार्मिक दृष्टीने वसुबारस हा अतिशय महत्त्वाचा दिवस असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आपल्याला 17 ऑक्टोबरला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी तुम्ही एक वेळ उपाशी राहिले तरीही चालेल, पण गाईला खाऊ घाला ही एक वस्तू, सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल, घरात भरभराट होईल. तर अशी कोणती वस्तू तुम्हाला गाईला खाऊ घालायची आहेत, हा उपाय कोणत्या वेळेत करायचा आहे, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला शुक्रवारी वसुबारसच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला शक्य होईल तेव्हा तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालायची आहे.
वसुबारसच्या दिवशी गायीची पूजा केली जाते. तुमच्या देवघरामध्ये जर गाय वासराची मूर्ती असेल तर त्यांची पूजा तुम्हाला या दिवशी आवर्जून करायची आहे. जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल तर या दिवशी तुम्ही आवर्जून गाय वासराची मूर्ती खरेदी करून आणायची आहेत आणि त्याची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करायची आहे. कारण आपल्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती असणे हे खूप शुभ मानले जाते. यामुळे घरातील वास्तुदोष जो आहे तर तो दूर होत असतो. तसेच जर तुमच्या घराजवळ गोशाळा असेल किंवा तुमच्या घराशेजारी कुणाची गाय असेल किंवा तुमची घरीच गाय असेल तर तिचीसुद्धा तुम्हाला पूजा या दिवशी न चुकता करायची आहे. आणि जर तुमच्या देवघरामध्ये गाय वासराची मूर्ती नसेल, ती तुम्हाला खरेदी करणं शक्य नसेल, तुमच्या आसपास कुठेही गोशाळा नसेल तर तुम्ही या दिवशी गायीची रांगोळी काढायची आहेत. म्हणजे गाय वासराची रांगोळी तुम्ही काढून त्याची पूजा करू शकता किंवा तुम्ही गाय वासराची प्रिंटआउट काढून आणली आणि त्याची पूजा केली तरीही चालते. बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी तांदळाने गाई वासराची मूर्ती काढली जाते आणि त्याची पूजा जी आहे तर ती केली जाते. ज्या पद्धतीने तुम्हाला शक्य होईल त्या पद्धतीने या दिवशी तुम्हाला गाई वासराची पूजा जी आहे तर ती करायची आहे. वसुबारस हा सण मुलांच्या आरोग्यासाठी, दीर्घ आयुष्यासाठी अतिशय महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी प्रत्येक आई आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी, प्रगतीसाठी व्रत जे आहे तर ते करत असते. या व्रताला नंदिनी व्रत असे पुराणामध्ये म्हटले जाते आणि म्हणून प्रत्येक आईने या दिवशी आपल्या मुलांसाठी हे व्रत जे आहे तर ते संपूर्ण दिवस करायचं आहे. सायंकाळी तुम्हाला बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगा खाऊन हे जे व्रत आहे तर हे सोडायचं आहे. तसेच या वसुबारसच्या दिवशी तुम्हाला ही एक वस्तू जी आहे तर ती सुद्धा गाईला खाऊ घालायची आहे, कारण ही वस्तू खाऊ घालायला पुराणामध्ये विशेष महत्त्व सांगितले आहे. जर तुम्ही वसुबारसच्या दिवशी गाईची पूजा करून ही एक वस्तू गाईला खाऊ घातली तर तुमच्या मनातील प्रत्येक इच्छा ही पूर्ण होईल. अगदी माझ्यापासून ते तुमच्यापर्यंत आपल्या सर्वांच्याच मनात छोट्या मोठ्या इच्छा या असतात आणि आपली प्रत्येकाची इच्छा पूर्ण व्हावी असं आपल्याला वाटत असते आणि यासाठी आपण भरपूर कष्ट मेहनत करत असतो. परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले आणि कितीही कष्ट केले तरीही आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही आणि आपल्या कोणत्याही इच्छा ह्या देखील पूर्ण होत नाही. आणि जर तुम्ही वसुबारसला ही वस्तू गाईला खाऊ घातली तर नक्कीच तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तसेच जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, तुमच्या आयुष्यामध्ये सतत अडचणी, संकट येत असतील, सतत तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागत असेल तर हा उपाय तुम्ही नक्की करा. हा उपाय केल्याने तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळून सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. तुमच्या आयुष्यातील सर्व दुःख, संकट, कष्ट हे देखील दूर होतील. तसेच या उपायाने लक्ष्मी ही देखील आपल्यावरती प्रसन्न होते, कारण गाईला साक्षात लक्ष्मीचं रूप मानलं जातं आणि या दिवशी लक्ष्मीची पूजा केली जाते. म्हणून गाईला ही वस्तू खाऊ घातल्याने आपल्यावर देवी लक्ष्मी ही प्रसन्न होते आणि आपल्या घराची भरभराट जी आहे तर ती व्हायला सुरुवात होते. आता तुम्हाला शक्य असेल तर ही जी वस्तू आहे तर ही तुम्हाला संध्याकाळी गाईला खाऊ घालायची आहेत, कारण बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी संध्याकाळी गाईची पूजा केली जाते. जर तुम्हाला संध्याकाळी शक्य नसेल तर दिवसभरामध्ये देखील तुम्ही ही वस्तू जी आहे तर ती गाईला खाऊ घालू शकता. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. अंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं पंचगव्य तुम्हाला टाकायचं आहे. यामुळे आपलं शरीर, मन, आत्मा हा पवित्र होतो. आपलं शरीर हे सुद्धा शुद्ध होत असतं आणि पंचगव्य हे गायीपासून तयार केले जाते, म्हणून तुम्हाला थोडंसं पंचगव्य टाकून स्नान करायचं आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून सर्वप्रथम आपल्या देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. देवघरामध्ये गाई वासराची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती तुम्हाला शुद्ध पाण्याने किंवा पंचामृताने अभिषेक करायचा आहे. हळद, कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करून तुम्हाला धूप, दीप, अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक ताट घ्यायचं आहे आणि या ताटामध्ये तुम्हाला केळीचं पान जे असतं तर ते ठेवायचं आहे. केळीचं पान नसेल तर तुम्ही फक्त ताट घेतलं तरीही चालेल. आणि आपल्याला त्या ताटामध्ये थोडेसे मूठभर धने घ्यायचे आहेत आणि त्या धन्यावरती तुम्हाला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे. सोबतच तुम्हाला एका वाटीमध्ये थोडीशी मूठभर बाजरी घ्यायची आहे. बाजरी हे सर्वांनाच माहीत आहे, तर एक मूठभर तुम्हाला बाजरी एका वाटीमध्ये घ्यायची आहे. यानंतर हळद, कुंकू, अक्षदा तसेच एक दिवा तुम्हाला प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे. यानंतर या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला गायीपाशी जायचं आहे. गायीपाशी गेल्यानंतर सर्वप्रथम तुम्हाला गायीच्या पायावरती हे पाणी ओतायचं आहे. गायीला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदारोपण करायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला सर्वप्रथम गायीला गूळ आणि धने जे आहेत तर ते खाऊ घालायचे आहेत आणि यानंतर तुम्हाला बाजरी खाऊ घालायची आहेत. जर गायीसोबत तिचं वासरू असेल तर त्याचीसुद्धा तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यालासुद्धा तुम्हाला ह्या ज्या वस्तू आहेत तर या खाऊ घालायच्या आहेत. जेव्हा तुम्ही गायीची पूजा करणार आहे तेव्हा तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. गाईला या वस्तू खाऊ घातल्यानंतरनं शक्य असेल तर गाईला 7 प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा आपल्याला याच मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपला हात गाईच्या पाठीवरती फिरवायचा आहे.
आणि मनोमन आपली जी काही इच्छा आहे तर ती व्यक्त करायची आहे. यानंतर तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पायाखालची थोडीशी माती जी आहे ते तुम्हाला उचलून घरी आणायची आहे. त्याची एक पुडी बांधून तुमच्या वास्तूमध्ये, तुमच्या घरामध्ये तुम्हाला ठेवायची आहे. गाईच्या पायाखालची माती आपल्या घरात ठेवल्याने घरातील भांडणे, नकारात्मक ऊर्जा, अडचणी, वास्तुदोष हे दूर होतात आणि घरात सुख, समृद्धी, ऐश्वर जे आहे तर ते येत असते. या दिवशी गाईला प्रदक्षिणा केल्याने आपल्याला पृथ्वी प्रदक्षिणाचं पुण्यफळ जे आहे तर ते मिळत असतं. तसेच जर तुमच्या घराजवळ गोशाळा नसेल आणि कोणाची गायही नसेल, तुम्ही सिटीमध्ये राहत असेल तर अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर तिची पूजा करायची आहे. हा नैवेद्य ते तुम्हाला दाखवायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी तुम्हाला हा नैवेद्य उचलून एखाद्या मोठ्या झाडाखाली नेऊन ठेवायचा आहे. तिथे असणारे पक्षी, कीटक, मुंगे येऊन ती बाजरी, धणे, गूळ जे आहे तर ते खाऊन जातात. आणि जर तुम्हाला बाजरी किंवा धणे, गूळ हा खाऊ घालणं शक्य झालं नाही तर कमीत कमी तुम्ही या दिवशी एक मूठभर हिरवा चारा जो आहे तर तो सुद्धा गाईला खाऊ घालू शकता. यामुळे सुद्धा तुम्हाला संपूर्ण वसुबारसचं शुभफळ जे आहे तर ते प्राप्त होईल. तसेच बऱ्याच ठिकाणी वसुबारसच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा केला जातो. जर तुमच्याही घरामध्ये पुरणपोळीचा नैवेद्य केला जात असेल तर या दिवशी तुम्हाला गाईला एक पुरणपोळी जी आहे तर ती सुद्धा खाऊ घालायची आहे. पुरणपोळी बनवताना त्यावरती तुम्हाला तूप लावायचं आहे आणि अशी पुरणपोळी तुम्ही खाऊ घातली तरीसुद्धा तुम्हाला गाईचा आशीर्वाद जो आहे तर तो प्राप्त होईल. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.